तुला मोठा होऊन काय बनायचं आहे ते सांग.
मार्केटिंग करून आपल्या.
हाय मित्रांनो, Aami aadivasi vlogger नाचे नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर इथं आलो आहे निखिल संचे इथं. हे बघा ना, त्यांच्या काहीतरी टेबल करा घेतला आहे, म्हणजे <clears throat> welding table, म्हणजे असा लोखंडी पाईपांचा. तर काय माहीत कशासाठी तर, पण इथं नाही, तिकडं घराच्या तिकडं करा घेतला आहे. निखिल पण कुठं आहे तर बघू जाऊन काय करतो. तर बघू शकता इथं टेबल करा घेतला आहे त्यांचे, निखिल संचे, ऊसाची मशीन ठेवायला. मस्त आहे बघा, इंजिन पण जाऊन बघतात ना. तिकडं आहे निखिल अभ्यास कुठं करतो तुम्हाला दाखवतो. तिकडं डायरेक्ट शेतात. असा अभ्यासू माणूस तुम्हाला कधीच पाहायला भेटणार नाही. तर तुम्हाला दाखवतो. ही बघा आमच्या शेतातली चवळी, ही मोठी झाली, आता तिला पाणी द्यायला लागेल 3-4 दिवसांनी अजून. तर ओलाच वाटतंय ना. असा अभ्यासू माणूस तुम्ही बघितला नसेल तर तुम्हाला दाखवतो. टोपर हे बघा, फार अभ्यास करतो निखिल, एक नंबर. परीक्षेत टॉप करणार आहे. हे बघा.
नाही मित्रांनो, द्या बघू, अभ्यासावर आता डिपेंड आहे.
नाही टोप नाही,
अभ्यास चालू आहे पण बघू काय होतं. तर आता जेव्हा पेपर लिहायला जाईन, पेपर देईन, नंतर रिझल्ट लागेल तेव्हा बघू काय होतं ते.
स्वतःवर विश्वास पाहिजे मित्रांनो की मी टॉप करेन असा. मी पण स्वतःवर विश्वास ठेवलेला टॉप करेन, तर टॉप केला मी, असा विश्वास ठेवा.
तर करून दाखवला.
तेच सांगतो निखिल, विश्वास ठेव स्वतःवर.
सॉरी गाईज, रोहिदास खोटा बोलला.
नाही मित्रांनो. तर निखिलची चवळी तुम्हाला दाखवतो. ही बघा, एकदम त्याची थोडी मोठी झाली, त्यांनी कधीच लावलेली. मला कसा टाईम नाही ना, त्यामुळे मी जरा लेट लावली.
मित्रांनो,
ना पाणी लावायला घेतलं आहे त्यांनी पण बघा ना, अभ्यास पण करतो.
मी दोन दोन कामं करतोय, पाणी पण लावतोय आणि अभ्यास पण करतोय.
नाही, एक तिकडे त्याची एक साईट चालू आहे, ती बघा तिथं वेल्डिंगची, तुम्ही बघितलीच.
म्हणजे मी मित्रांनो,
म्हणजे बिझनेसमॅन होईल तो असं वाटतं तुला. थांब, तुला मोठा होऊन काय बनायचं आहे ते सांग.
मार्केटिंग करून आपल्याला, मार्केटिंग करू आपण एकदम खतरनाक.
मोठा होऊन, मोठा होऊन
मोठा होऊन आपल्याला मित्रांनो यूट्यूबर व्हायचं आहे.
यूट्यूबर.
<laughs> पण असे बघू शकता की ह्या वयात कशी कामं तरी करतो असं, म्हणजे शेतीची कामं केलीच पाहिजेत. किती पण मोठा माणूस झाला तरी पण शेतीची कामं केलीच पाहिजेत असा ध्येय आहे.
बरोबर आहे मित्रांनो, निखिलचं म्हणणं बरोबर आहे. असा त्याचा सांगण्याचा उद्देश असा आहे की अभ्यास पण करा आणि घरची कामं पण करा. पण तो आताच लागलाय करायला, 12वी वर्ष झाला त्याच, आधी नाही करत होता, आताच कसं काय काय माहीत काय बदल झाला तर.
तर हाच अभ्यास म्हणजे कामा बिमा करायला लागला आहे तो ना. अभ्यास पण काय माहीत करतो का नाही, तर कोणाला माहीत. तो इकडे एकटाच यांना पुस्तका घेऊन राहतो ना, कोणाला माहीत अभ्यास करतो काय काय करतो ना. फोन पण खिशात, तुम्हाला माहीतच हवा काय, फोन जर माणसाकडे खिशात राहिला ना, एक साईडला फोन, एक साईडला पुस्तक ठेवला, तर तुम्ही चूज कराल पुस्तक, पण जास्तीत जास्त वापराल फोन, त्या तर तुम्हाला माहीतच हवा. आणि याचा एक दुःख असा पण आहे की रिचार्ज संपला आहे, त्यामुळं एक बरं आहे अभ्यास करायला. हे बघा, असा काय नाही म्हणजे करायच लागेल असा त्याचा हे आहे. इकडे शेताकडे आलो आहे तर मला तुरी खाय वाटल्यात. जास्ती झाडा नाही तुरीचा, एकच झाड आहे, पण तुम्हाला दाखवतो. तुरी बाजल्यात त्याला, ते तिकडं आहे ना. इथं आमचा मोठा आंबा आहे, एवढा बाजतो काय सांगून फायदा नाही, फार बाजतो. किती खतरनाक दोन प्रकारचे आंबे आहेत याला, तुम्हाला दाखवू नंतर आंब्याची सीझन आली का दाखवतो. तुरी खा तिथं आहे मित्रांनो, एकच झाड आहे तुरीचा ना, मी पाहिलं होता त्याला तुरी बाजल्या तसा. तर हे बघा, एकच झाड आहे, त्याला बाजल्यात तुरी. या एवढा मोठा झाड आहे त्याचा ना, तुरी बाजल्यात एकदम खतरनाक खायला. आमच्याकडे जास्त नाही तुरी, एक एक झाड आहे, बघून खायला लागतात, नाही तर वाईट असेल ना. बघू शकता या. तर मित्रांनो, ब्लॉगला जास्त व्ह्यूज नाही आहेत, काय झालं आहे तर म्हणजे असं वाटतं की ब्लॉग असा चांगला आहे आमचे, म्हणजे चांगले होतात का नाही, तुम्हाला आवडतात का नाही ते नाही माहीत. त्यामुळं जे ब्लॉग बघतात त्यांनी कमेंटमध्ये सांगा की कसे आहेत ब्लॉग. वाईट असतील म्हणजे तुम्हाला आवडत नसतील तर तसं सांगा, आम्हाला नाही आवडत तुमचं हे असं बोलणं आवडत नाही, तसं तसं सांगा. मग आम्ही तसं बोलणं सुधरवू किंवा ह्या करू काहीतरी, पण तुम्हाला एकदम चांगले व्हिडिओ बनवून दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. तर कमेंटमध्ये तुम्ही सांगत राहा आम्हाला ब्लॉग कसे आमचे होतात ते, त्यासाठी कमेंट करा. तर तुरी खाताव जाऊ जरा, फोन असा पकडून ना हाताने येत ना, त्यामुळे तुरी खाताव ना अजून भेटत आहो. तर मित्रांनो, <clears throat> तुरी खाल्या आता ना. इथं समोरच एक झाड आहे, हे बघा, शेकटाचं झाड आहे ना, एवढा फुलला आहे की सांगून काय फायदा नाही. जर शेंगा बाजल्या तर मोडून पडेल, एवढा फुलला आहे शेकटाचं झाड. पण <laughs> एवढा फुलून काय फायदा नाही त्याचा, कारण की एक पण शेकटाची शेंग बाजत नाही त्याला. निसाच फुलून ना फुला येऊन जातात, पण शेंगा काय बाजत नाही. गेलाय बंद करायला पाणी, ते बघा पाणी लावून झाला त्याचा ना. बघा कसा धावत येतो ना. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग कसा होतोय, कसे होतात ब्लॉग ते सांगत राहा आम्हाला कमेंटमध्ये ना. निखिल काय दोन शब्द सांगेल का काय तर व्हिडिओ संपवायला? निखिल, सांग आपल्या ऑडियन्सला व्हिडिओ आपला आवडतं नाही का काय, तर काय?
मित्रांनो,
तर सामान कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत नसतील तर कमेंटमध्ये सांगा आणि नंतर कसे व्हिडिओ बनवायचे ते पण कमेंटमध्ये सांगा, तसे आम्ही बनवण्याचा प्रयत्न करू. बस एवढंच सांगू शकतो.
त्यासाठी कमेंटमध्ये सांगा.
कारण की आमचा कर्तव्य आम्ही करतो.
तर आमचा फुल प्रयत्न होतो की तुम्हाला इंटरेस्टिंग व्हिडिओ दाखवायचा.
आता बाकी तुमच्यावर आहे.
तर भेटू पुढच्या व्हिडिओत, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत जय आदिवासी, जय महाराष्ट्र, बाय. काय काय जन्मदर कमी असूनही लोकसंख्या वाढू शकते.
जन्म.